खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलोय मोठी अपडेट. पीक विमा तेवीस नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता जमा होणार. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बत्तीस हजार रुपये वाटप सुरू. पीक विमा योजनेची यादी जाहीर झाली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार. बीड असेल, लातूर असेल, नांदेड असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, वाशिम असेल, राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटीचा पीक विमा भरपाई सरकारने जाहीर केलेली आहे आणि ही भरपाई आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तेवीस नोव्हेंबर दोन वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बत्तीस जिल्ह्यात शंभर टक्के पीक विमा जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे. पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता, आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपलं खातं बघायचं आहे. दोन वाजता पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पीक विम्याची यादी आली आहे. अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, बीड असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता एस एम एस येणार आहे. डीबीटी पोर्टल अंतर्गत P M F B Y संकेतस्थळावरती जी काही यादी आहे ही प्रसारित झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे आता यायला सुरुवात झाली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होते की पैसे कधी येणार, आता ही प्रतीक्षा संपली आहे. तेवीस नोव्हेंबर दोन वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम येणार आहे. राज्यातील महत्त्वपूर्ण मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं की अतिवृष्टी झालेली होती. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा तडका बसला होता. या तडाख्यानंतर सरकारने सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना मदत जाहीर केली होती. मदतीचे निकष प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगवेगळे होते. टप्प्याटप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना सरकार मदत करत आलेलं आहे. वर्धा असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ, सोलापूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यांना अतिवृष्टीचा मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. शंभर टक्के या ठिकाणी नुकसान भरपाई झाली होती. सतरा हजार रुपये हेक्टरी मदत सरकारने जाहीर केली होती. अतिवृष्टी अनुदान असेल, पीक विमा अनुदान असेल, याच्या माध्यमातून ही रक्कम सरकार शेतकऱ्यांना देणार होतं. बऱ्याच दिवसापासून पीक विमा रक्कम आलेली होती, परंतु अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती आली नव्हती. आता हे वाटप सरसकट सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता किंवा भरलेला नव्हता अशा शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा सरकारने दिलेला आहे. राज्यात जो काही कार वेगवेगळ्या शहरामध्ये जी काही नुकसान भरपाई झाली याचे टप्प्यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी निकष हे वेगवेगळे लावलेले होते. काही ठिकाणी अंशतः, काही ठिकाणी संपूर्ण पंचनाम्यांच्या धर्तीवरती पीक विम्याची रक्कम जाहीर केली होती. परंतु आता सरकारने पीक विमा सर्व शेतकऱ्यांना देण्याचं जाहीर केलेलं आहे. या अनुषंगाने सतरा हजार रुपये हेक्टरी अशा पद्धतीने वाढीव रक्कम सुद्धा सरकार देणार आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हेक्टर शेती आहे त्या शेतकऱ्यांनाही रक्कम आलेली होती, परंतु आता तीन हेक्टरचा सुद्धा विचार सरकार चालू करत आहे आणि येत्या काही दिवसामध्ये ज्यांची दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन सुद्धा आहे त्यांना सुद्धा सरकार अतिवृष्टीच्या फायद्यामध्ये घेणार आहे. कारण का मोठ्या प्रमाणात नुकसानीनंतर शेतकरी वर्ग आता खचलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा परिस्थितीत आता पीक विम्याची रक्कम किती येणार, काय येणार, हे सर्व अपडेट्स आपल्याला P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं मिळून पोर्टल आहे, याच्यावरती ही रक्कम येणार आहे. ही रक्कम जी आहे ही केंद्र आणि राज्याचा हिस्सा वेगवेगळा आहे. सतरा हजारामध्ये वेगवेगळा साठ चाळीसचा आकडा आपल्याला पाहायला मिळतो. P M F B Y संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विमा के वाय सी असेल, अतिवृष्टी अनुदान असेल, या सर्व माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पीक विमा दोन हजार चोवीस, पीक विमा दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.